दरेगाव ग्रामपंचायत ग्रामसेवकांचा अजब कारभार, प्रत्यक्षात काम न करता निधी स्वतःच्या खिशात. बागलाण येथील ग्रामपंचायत दरेगावमधील निसर्ग जोपासणे आज काळाची गरज आहे. त्यासाठी ग्रामपंचायत दरेगाव यांनी लोकसहभागातून वृक्षारोपण केले होते. देखभाल आणि संवर्धन, झाडांना पाणी देणे या कामासाठी ग्रामपंचायत दरेगाव यांनी ठिबक सिंचन योजना राबवून काम केलं जाईल असं सांगितलं. परंतु ग्रामपंचायतीने ठिबक सिंचन न करता दरेगाव ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक यांनी 89 हजाराचा चेक काढला आणि त्या चेकच्या पैशाचा उपयोग झालेला नाही. झाडांना आजपर्यंत एक थेंब पाणी गेलेलं नाही. दरेगाव येथील सामाजिक कार्यकर्ते दीपक पवार ग्रामसेवक विचारपूस करण्यासाठी त्यांनी गेले असता उडवाउडवीची उत्तरे मिळाली. सदर ग्रामसेवकास किती टक्के झाडे जगले आहेत असा प्रश्न विचारला असता 45% झाडे जगली आहेत असे सांगितले. प्रत्यक्षात मात्र एकही झाड जगलेले नाही. ग्रामसेवकाने 89 हजार रुपयांचा भ्रष्टाचार करून सदरचा पैसा स्वतःच्या खिशात घातलेला आहे. दरेगाव ग्रामपंचायतमार्फत यापूर्वी झालेल्या सर्व कामाची चौकशी होऊन संबंधित ग्रामसेवकांवर योग्य ती कारवाई, कायदेशीर कारवाई करण्यात यावी. प्रतिनिधी राजेंद्र मोरे, नाशिक.
वृक्षारोपणासाठी लाटले पैसे. दरेगाव ग्रामपंचायतीने वृक्षारोपणासाठी 80,000 रुपयाचा वृक्ष संवर्धनासाठी चेक काढलेला असून या चेकाचा एक पैसाही फरक पडलेला नाही. पूर्णपणे वृक्ष हे मरून गेलेले आहेत. आजच्या स्थितीला एकही वृक्ष जगलेले नाही. 257 पैकी एकही वृक्ष आज रोजी ठिकाणावर नाही. हे पाहू शकता तुम्ही, पूर्णपणे खड्डे आणि नळ्या, एकही झाडांना पाणी दिलेलं नाही. आणि ग्रामसेवकाला विचारणा केली असता ग्रामसेवकांनी उडवाउडवीचे उत्तरं दिले आहेत. ग्रामसेवकाला विचारलं की किती टक्के झाडं जगले आहेत, ग्रामसेवकांनी असे उत्तर दिले की मी काय झाडं मोजण्यासाठी आहे का इथं, आणि मी 45% वृक्ष हे जगलेले दाखवलेले आहेत. त्याच्यापैकी तुम्ही पाहू शकता, हे पूर्णपणे खड्डे, पूर्णपणे एकही वृक्ष आज या ठिकाणी जगलेले नाही.